नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, महाराष्ट्र विधानसभेचे सर्व निकाल लागलेले आहेत आणि कोणाला किती जागा मिळाल्या हे आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर आपण हेही पाहत आहोत की या निवडणुकीमध्ये अनपेक्षित निकाल लागला असं एकंदरीतच सर्व जो सूर आहे तो पाहायला मिळतो आणि हा निकाल लोकांच्या मनातील नाही असं देखील म्हटलं जातं. परंतु यामध्ये कुठे खऱ्या अर्थानं ही जी महाविकास आघाडी आहे ती कमी पडली किंवा महाविकास आघाडीचा पराजय कसा झाला हे आपण पाहणार आहोत. मित्र हो, या ठिकाणी आपण पाहतो की मोठमोठे पत्रकार असोत किंवा मोठमोठे तज्ज्ञ असोत, हे आता सध्या ई व्ही एमला दोष देताना दिसत आहेत. कोणावर तरी खापर फोडण्याचं काम त्या ठिकाणी आपण पाहतो की हे करताना दिसत आहेत. परंतु महाविकास आघाडीमध्ये नेमकं काय झालं आणि कशा पद्धतीने हे सगळं चित्र जे आहे आजचं विधानसभेचं आपल्याला पाहायला मिळतं ते निर्माण झालं, याच्या मुळामध्ये कोणी जाताना आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून आपण या ठिकाणी एक कारण जे आहे या पराभवाचं, यामध्ये एक गोष्ट निश्चित आहे की आपल्याला जे आहे महाविकास आघाडी हरली असं या ठिकाणी मान्य करावं लागेल. तो जो पराजय आहे तो आपल्याला मान्य करावा लागेल, याची कारणं भलेही कुठलीही असोत. आणि आता या ठिकाणी जे ई व्ही एमवरती याचं खापर फोडलं जातं तेही तितकंसं योग्य नाही असं त्या ठिकाणी मला वाटतं. याचं कारण तुम्हाला मी सांगतो की मी स्वतः election ची जी एकंदरीत सर्व प्रोसेस आहे त्यामध्ये काम केलेलं आहे, झोनल ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर ई व्ही एम कशा पद्धतीनं तयार केल्या जातात, त्यांची कमिशनिंग कशी होती, सिम्बॉल अपलोडिंग कसं होतं, या सगळ्या गोष्टी मी जवळून पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून मला या सगळ्यांमध्ये कुठंही त्या ठिकाणी ई व्ही एममध्ये काहीतरी टॅम्परिंग होऊ शकतं किंवा ती हॅक होऊ शकते असं आढळून आलेलं नाही. मग एखादी गोष्ट माझ्या जर आकलनापलीकडे असेल तर ती त्या ठिकाणी सांगता येत नाही, त्यामध्ये होऊ शकतं. परंतु असं कुठंही मला किंवा माझ्याबरोबर जितके काही अधिकारी कर्मचारी होते त्यांना दिसलेलं नाही. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात जर ई व्ही एम टॅम्परिंग करता येत असेल तर ही बाब कुठं ना कुठं तरी त्या ठिकाणी निदर्शनास येत असते किंवा ती त्या ठिकाणी आपल्याला कळत असते किंवा हे गुपित त्या ठिकाणी राहत नसतं. तर या मागचं जे महत्त्वाचे कारण आहे त्याच्यापैकी एक कारण या ठिकाणी आज मी तुम्हाला सांगणार आहे की महाविकास आघाडीचा इतका मोठा पराभव कसा झाला. याचबरोबर यामध्ये अनेक लोक आपण असं पाहतो की ते जनतेला देखील दोष देताना दिसतात की जनता अशी कशी वागली, तर हे अजिबात बरोबर नाही. जनता जनतेनं व्यवस्थित मॅन्डेट मॅन्डेट जो आहे तो दिलेला आहे किंवा जनतेनं त्या ठिकाणी व्यवस्थित जो निकाल आहे तो दिलेला आहे, हे आपण पहिल्यांदा मान्य केलं पाहिजे. आणि त्यानंतरच मग ह्या निकालाचं जे सखोल विश्लेषण आहे ते या सर्व तज्ज्ञांनी केलं पाहिजे. अनेक वेळा मी पाहतो की मोठे तज्ज्ञ किंवा मोठे पत्रकार देखील जनतेची दिशाभूल करत आहेत की काय असा संशय किंवा अशा प्रकारचा एक भ्रम आज समाजामध्ये किंवा माणसांमध्ये निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळतो. तर इथं एक महत्त्वाचं जे कारण आहे, जे मी या ठिकाणी जे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत हे जे पाहिले आणि ज्यावेळेस हे मतांची सर्व आकडेवारी किंवा टक्केवारी पाहिली त्यामधल्या त्यामध्ये मला आढळून आलं. आणि त्यामध्ये महत्त्वाचं कारण असं आहे की विभाजित झालेली मतं किंवा विरोध विरोधात जी आहेत ती पडलेली मतं याचा विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. हे सर्व चित्र तुमच्यासमोर त्यानंतर स्पष्ट होणार आहेत. आता इथं मी पहिल्यांदा आपल्याला उदाहरणादाखल त्या ठिकाणी काही विधानसभेचे जे निकाल आहेत ते आकडेवारीसहित या ठिकाणी घेतलेले आहेत ते आपण पाहू आणि त्यानंतर याच्यामधलं महत्त्वाचं जे कारण काय आहे ते आपण त्या शोधण्याचा प्रयत्न करू की हा जो निकाल लागलेला आहे असा का लागलेला आहे आणि आजही त्या ठिकाणी हा निकाल जनतेच्या मनातला नाही असं अनेकांना वाटतंय आणि ते योग्य देखील आहे, परंतु त्याचं कारण किंवा त्याचं खापर हे ई ई व्ही एमवरती किंवा इतर गोष्टींवरती फोडणं तितकंसं योग्य मला वाटत नाही आणि म्हणून या ठिकाणी मी थोडंसं एक विश्लेषण आपण करणार आहोत. तर हा चौऱ्याण्णव हिंगोली जो मतदारसंघ आहे त्यामध्ये या ठिकाणी थोडंसं आपण जाऊया आणि इथं आपण पाहतो की जो मतदार जो मतदारांनी ज्यांना मतदान केलेलं आहे किंवा जो उमेदवार निवडून आलेला आहे त्याला किती मतं पडली, तर ही इथं तुम्ही पाहू शकता चौऱ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतं पडली आणि दहा हजार नऊशे सव्वीस मतांनी तो जिंकून आलेला आहे. इथं या ठिकाणी मित्र हो अनेक मतदारसंघांमध्ये मतांचं विभाजन झालेलं आहे. या ठिकाणी जे विरोधक आहेत त्यांना एकत्र येऊन लढता आलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि या विभाजनामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात ज्या जागा आहेत ह्या महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडी गमावून बसलेली आहे. याचं एक प्रकर्षानं या ठिकाणी उदाहरण तुम्हाला मी सांगतो की इथं पाहूया आपण की जो जे उमेदवार या ठिकाणी लॉस्ट झालेले आहेत किंवा जे उमेदवार हरलेले आहेत त्याच्यामध्ये पहा, पहिला उमेदवार आहे त्याला त्रेसष्ट हजार सहाशे अठ्ठावन्न मतं पडलेली आहेत. दुसरा या ठिकाणी जो हरलेला उमेदवार आहे त्याला तेवीस हजार नऊशे चौवेचाळीस मतं पडलेली आहेत. पुढचा उमेदवार आहे बावीस हजार दोनशे सदुसष्ट मतं पडलेली आहेत. त्यानंतरचा उमेदवार आहे एकोणीस हजार तीनशे छत्तीस मतं पडलेली आहेत आणि पुढचा जो शेवटचा उमेदवार आहे तो दहा हजार नऊशे अठरा मतं पडलेली आहेत. आता याची जर आपण एकंदरीतच गोळाबेरीज केली तर चित्र तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट होतंय. या ठिकाणी फक्त मी जे आहे पहिले सहा कॅन्डिडेट गृहीत धरलेले आहेत आणि पहिले सहाच जे कॅन्डिडेट्स आहेत किंवा जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये तुलना केलेली आहे. जो निवडून आलेला आहे त्याची मतं आणि इतर या ठिकाणी जी उमेदवार निवडून आलेले त्यांची मतं यांची कंपॅरिझन किंवा यांची तुलना त्या ठिकाणी केलेली आहे. तर निवडून येणाऱ्याला किती मतं पडतात? चौऱ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी. इथं या ठिकाणी बघा जिंकणाऱ्या उमेदवाराला मिळालेली मतं ती किती आहेत? चौऱ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी. दहा हजार नऊशे सव्वीस मतांनी तो जिंकून आलेला आहे. आणि विभागलेली मते किंवा विरोधातील मते आपण याला असं गृहीत धरू शकतो की ही जी हा जो उमेदवार आहे या उमेदवाराच्या विरोधात ही पडलेली मतं आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. याच्यामध्ये या सर्वांमध्ये या ठिकाणी जे पाच कॅन्डिडेट आपण इथं पाहतो की त्यांच्यामध्ये ही सगळी मतं विभागली गेलेली आहेत. म्हणजे इथं आपण पाहतो की सुसूत्रतेचा अभाव किंवा महाविकास आघाडी जी आहे त्यांना एकंदरीत हा सर्व मेळ घालता आलेला नाही, त्यांना अशा पद्धतीनं त्या ठिकाणी या सगळ्यांना एकसंध ठेवता आलं नाही. आता हे या ठिकाणी जे उमेदवार आहेत प्रकाश थोरात, तर हे मूळचे काँग्रेसचे आहेत, परंतु त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून फॉर्म भरला आणि त्यांना त्या ठिकाणी तेवीस हजार नऊशे चौवेचाळीस मतं पडले. त्याचबरोबर हे काँग्रेसचे त्या ठिकाणी जे आहेत हे पक्के किंवा काँग्रेसचे आमदार असलेले, माजी आमदार असलेले उमेदवार आहेत भाऊराव पाटील गोरेगावकर, तर यांनी देखील बावीस हजार दोनशे सदुसष्ट मते खाल्ली. आता आघाडीचा उमेदवार या ठिकाणी हा आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, परंतु इथं अपक्ष त्या ठिकाणी हे उमेदवार उभं राहिलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं अनेक मतदारसंघांमध्ये झालेलं आहे आणि ही खरी कारणं आहेत असं या ठिकाणी मला वाटतंय. बावीस हजार मतं या ठिकाणी गेली. त्यानंतर हे रमेश शिंदे जे आहेत हे जरांगे पाटलांबरोबर त्या ठिकाणी अनेक महिने असलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि मराठा फॅक्टरच्या बळावरती आपणही उभं राहावं असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरला. जरांगे पाटलांचा त्यांना कुठलाही पाठिंबा नव्हता, परंतु स्वतःच्या बळावरती किंवा मराठा समाजाच्या बळावरती ते उभं राहिलेले आहेत. आणि इथं आपण पाहतो की एकोणीस हजार तीनशे छत्तीस मतं त्यांना पडलेली आहेत. म्हणजे याचा जर आपण विचार केला आणि त्यानंतर या ठिकाणी सोमठाणकर हे हे मात्र भाजपचे आहेत मूळचे आणि यांनी देखील तिकीट न मिळाल्यामुळं अपक्ष या ठिकाणी उमेदवारी दाखल केली आणि फॉर्म भरला. यांना देखील दहा हजाराच्या वर मतं पडलेली आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत आपण जर विचार केला तर ही जी विरोधातील मते आहेत ती किती आहेत? एक लाख चाळीस हजार नऊशे तेवीस, म्हणजे प्लस किती आहे तर सहासष्ट हजार तीनशे एकोणचाळीस. हे महत्त्वाचं कारण या ठिकाणी मला वाटतं आणि महाविकास आघाडी हारण्याचं एक अत्यंत महत्त्वाचं कारण ज्याच्याकडं जवळपास सगळ्यांचं दुर्लक्ष झालेलं आपल्याला पाहायला मिळतं, याची चर्चा त्या ठिकाणी जास्त आपल्याला होताना दिसत नाही. तर हे त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं कारण मला वाटतं. पुढचं उदाहरण या ठिकाणी पाहूया. बघा इथं ब्याण्णव वसमत हा जो मतदारसंघ आहे इथं देखील असंच झालेलं आहे. इथं आपण पाहू शकतो की एक लाख सात हजार सहाशे पंचावन्न मतं जिंकणाऱ्या उमेदवाराला पडलेली आहेत, जे की नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी म्हणजे अजित पवारांचे त्या ठिकाणी ते आमदार आहेत. त्यानंतर शरदचंद्र पवारांचे आमदार या ठिकाणी उभे होते, जे माजी आमदार आहेत ते, त्यांना अठ्याहत्तर हजार सदुसष्ट मते मिळालेली आहेत. त्यानंतर जनसुराज्य शक्ती या पक्षाकडून या ठिकाणी एक जे महाराज आहेत ते उभे राहिले, त्यांनी पस्तीस हजार दोनशे एकोणीस मते त्या ठिकाणी मिळवलेली आहेत. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीनं चौदा हजार सत्तावीस मते मिळवलेली आहेत आणि त्यानंतर इंडिपेंडंट जे आहेत सत्तावीसशे चौसष्ट आणि दुसरा त्या ठिकाणी बहुजन समाज पार्टीने आठशे सहा मते त्या ठिकाणी मिळवलेली आहेत. आता इथं पहा जिंकणाऱ्या उमेदवाराला किती मिळालेली आहेत मतं, एकोणतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतांनी तो त्या ठिकाणी निवडून आलेला आहे. परंतु इथं जर आपण पाहिलं तर जिंकणाऱ्या उमेदवारापेक्षा या ठिकाणी हे जे विरोधातील उमेदवार आहेत किंवा या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर त्यांना एक लाख अठरा हजार दोनशे त्र्याऐंशी मतं त्या ठिकाणी मिळतात आणि या ठिकाणी ही जर एकत्र असती तर दहा हजार सहाशे अठ्ठावीस मतांनी ही निवडून आली असती. अशा प्रकारची एक स्थिती आपल्याला इथं पाहायला मिळते. तर असं अनेक मतदारसंघांमध्ये झालेलं आहे, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. याच्याकडे दुर्लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळते आणि इतर कुठली तरी कारणं त्या ठिकाणी सांगितली जातात. आता भाजप किंवा महायुतीची संपूर्ण जी यंत्रणा आहे तिचा देखील आपण अभ्यास केला पाहिजे. त्यांनी अनेक व्यवस्था ज्या आहेत किंवा ज्या सिस्टम्स आहेत त्यांनी स्वतःसाठी त्या ठिकाणी वापरून घेतलेले आहेत, हे देखील आपण पाहिलं पाहिजे. परंतु इथं असं कुठंही या सगळ्या महाआघाडीला त्या ठिकाणी जमलेलं नाही, हे वास्तव आहे आणि ते नाकारून या ठिकाणी चालणार नाही. त्यानंतर आपण याच्यामध्ये पुढं पाहूया, असे अनेक मतदारसंघ <clears throat> आपल्याला <clears throat> पाहायला मिळतात की जिथं अशा प्रकारची स्थिती ही निर्माण झालेली आहे. तर इथं काही मतदारसंघ प्राथमिक त्या ठिकाणी मी घेतलेले आहेत. तर बघा इथं पहा तुम्ही बेचाळीस अचलपूर जिंकणाऱ्या उमेदवाराला किती मतं मिळाली, अठ्याहत्तर हजार दोनशे एक मतं मिळाली, बारा हजार एकशे एकतीसनं त्या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर विभागलेली मतं किंवा विरोधातली मतं याला आपण गृहीत धरू. विभागलेली मतं किती आहेत, सहासष्ट हजार सत्तर अधिक बासष्ट हजार सातशे एक्क्याण्णव. आता हे जे बा बबलू भाऊ देशमुख आहेत हे या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार होते आणि बच्चू कडू हे त्यांच्या पक्षाचे किंवा बच्चू कडूंचा जो पक्ष आहे त्यांचे उमेदवार होते. तर या दोघांनाच मिळून या ठिकाणी एक लाख अठ्ठावीस हजार आठशे एकसष्ट मते मिळालेली आहेत आणि या दोघांच्या रस्सीखेचमध्ये त्या ठिकाणी हा उमेदवार जो आहे तो जिंकून आलेला आहे, तो जो भाजपचा त्या ठिकाणी आहे. पुढचा आहे एकोणसत्तर आहेरी, इथं सुद्धा असंच झालेलं आहे. चोपन्न हजार दोनशे सहा मतं या ठिकाणी आपण पाहतो जिंकणाऱ्या उमेदवाराला मिळालेली आहे. सोळा हजार आठशे चौदा मतांनी तो जिंकून आलेला आहे. परंतु या विरोधातली किंवा विभागलेली मतं किती आहेत तर एक लाख बारा हजार पाचशे नव्याण्णव मतं. तर बघा चोपन्न हजार कुठं आणि एक लाख बारा हजार मतं कुठं याचा विचार या ठिकाणी आपण केला पाहिजे. परंतु लोकशाहीमध्ये काय आहे, डोकी मोजली जातात आणि त्या आधारे त्या ठिकाणी लोकशाहीमध्ये निकाल लागत असतो. आणि म्हणून लोकशाहीमध्ये जो जिंकून येतो कितीही मार्जिननं तो जिंकून येऊ द्या किंवा कशाही पद्धतीने तो जिंकून येऊ द्या, तो जिंकलेला उमेदवार त्या ठिकाणी घोषित होत असतो. परंतु ही मतं देखील आपल्याला विचारात घेणं गरजेचं आहे की इथं या उमेदवाराला नापसंत केलेली मते किती आहेत तर एक लाख बारा हजार पाचशे नव्याण्णव. पुढचा घ्या अहमदपूर दोनशे छत्तीस, जिथं शहाण्णव हजार नऊशे पाच मतं जिंकणाऱ्या उमेदवाराला मिळाली आहेत, एकतीस हजार सहाशे एकोणसत्तरनं तो जिंकून आलेला आहे. परंतु याच्या विरोधातली मतं किंवा विभागलेली मतं किती आहेत, एक लाख चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव. बघा आता हे शहाण्णव हजार कुठं आणि एक लाख चौतीस हजार कुठं, तर अशा प्रकारचा फरक तुम्हाला प्रत्येक मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो. अक्कलकुवा एक नंबरचा जो मतदारसंघ आहे महाराष्ट्रातील, बहात्तर हजार सहाशे एकोणतीस मतांनी त्या ठिकाणी मते मिळालेली आहेत जिंकलेल्या उमेदवारांनी, एकोणतीसशे चार मतांनी तो विजयी झालेला आहे. परंतु विभागलेली मतं आहेत एक लाख एकावन्न हजार अठ्ठावीस. त्यानंतर एकतीस अकोला पूर्व, जिथं एक लाख आठ हजार सहाशे एकोणीस मतं जिंकणाऱ्या उमेदवाराला मिळालेली आहेत आणि पन्नास हजार सहाशे तेरा मतांनी तो उमेदवार जिंकून आलेला आहे. परंतु विरोधामधली मतं ही एक लाख नऊ हजार नऊशे अकरा त्या ठिकाणी पडलेली आहेत. तर बघा यापेक्षाही जास्तच मतं आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर अकोले हा मतदारसंघ आहे, याच्यामध्ये जिंकणाऱ्या उमेदवाराला त्रे त्र्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न मते मिळालेली आहेत, पाच हजार पाचशे छप्पन्न मतांनी त्या ठिकाणी तो जिंकून आलेला आहे. परंतु विभागलेली मतं किती आहेत, एक लाख चौदा हजार आठशे बारा. अकोट अशाच पद्धतीनं अठरा हजार आठशे एकावन्न मतांनी तो जिंकलेला आहे, परंतु विरोधातील जी किंवा विभागलेली जी मतं आहेत ती एक लाख सोळा हजार नऊशे अठ्ठावन्न आहेत. त्यानंतर अलिबाग घेऊ, अलिबागमध्ये एक लाख तेरा हजार पाचशे नव्याण्णव मतं जिंकणाऱ्या उमेदवाराला मिळाले आहेत आणि एकोणतीस हजार पाचशे पासष्ट मतांनी तो विजयी झालेला आहे. परंतु विरोधामध्ये पडलेली किंवा या ठिकाणी विभागलेली मतं ही जी आहेत ती आहेत एक लाख एकोणीस हजार चारशे सदुसष्ट. आता एक लाख तेरा आणि एक लाख एकोणीस, तर हा जो फरक आहे तो फरक आपल्याला पाहता येतो. हा प्रचंड या ठिकाणी मतदारसंघांमध्ये झालेली उलथापालथ आहे, ही आपण लक्षात घेतली पाहिजे. लोकशाहीमध्ये हे फार महत्त्वाचं आहे. आता भाजपची सरशी कुठं झाली किंवा भाजप पुढं कुठं गेलेला आहे, तर भाजपचा जो मतदार आहे तो इथं फुटलेला नाही. भाजपला दोन हजार एकोणीसमध्ये जितक्या प्रमाणात मतदान पडलेलं आहे तितक्याच प्रमाणात याही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये देखील मतदान पडलेलं आहे. ते देखील तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो की ही सगळी जी आकडेवारी कशा पद्धतीची आहे, तर अशा प्रकारचं त्या ठिकाणी जे विश्लेषण आहे ते आपल्याला करता येणं शक्य आहे. इथं पाहूया आपण दोन हजार एकोणीसची मतांची टक्केवारी, विशेष जे पक्ष प्रमुख जे पक्ष आहेत त्यांची आपण घेतलेली आहे आणि आत्ताची दोन हजार चोवीसच्या मतांची टक्केवारी. तर भाजपला दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास, हा फिक्स आकडा जरी नसला तरी जवळपास या ठिकाणी पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के मते ही एकूण निवडणुकीमध्ये मिळालेली आहेत आणि ती दोन हजार चोवीसमध्ये किती झालेली आहे तर सव्वीस पॉईंट सत्याहत्तर, तर जवळपास एक टक्क्याने भाजपची जी मतं आहेत ती वाढलेली आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि ते शक्य आहे. पाच वर्षामध्ये अनेक मतदार जे आहेत ते वाढलेले आहेत, नवीन मतदार त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अनेक योजना भाजपनं किंवा या महायुती सरकारनं महाराष्ट्रामध्ये राबवल्या, त्यामुळं अनेक लोकांचा कल देखील त्यांच्याकडे आपल्याला गेलेला पाहायला मिळतो आणि म्हणून हा जो टक्का आहे तो वाढल्याचा आपण या ठिकाणी हे अपेक्षित आहे किंवा याला आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु यामध्ये दहा टक्के वाढ झाली किंवा फार मोठ्या प्रमाणात वाढ झाली असं म्हणणं हे या ठिकाणी संयुक्तिक नाही. त्यामध्ये फक्त आपण जर टक्केवारी पाहिली तर एक टक्क्याचा फरक सध्या तरी आपल्याला पाहायला मिळतो. शिवसेना ज्यावेळेस इंटॅक्ट होती सोळा पॉईंट एक्केचाळीस टक्के त्यांना मते एकोणीसमध्ये मिळाली आणि आता या ठिकाणी शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे किंवा ज्याला आता ते ओरिजिनल म्हणतात त्याला बारा पॉईंट अडतीस टक्के आणि यू बी टी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे च्या शिवसेनेला नऊ पॉईंट शहाण्णव टक्के या ठिकाणी मतं मिळेल. या दोघांची तुम्ही जर या ठिकाणी बेरीज केली तर तुम्हाला पाहायला मिळेल की याच्यापेक्षा जास्त जी मते आहेत ती या ठिकाणी मिळालेली आहेत, परंतु असं आपल्याला होताना दिसत नाही. खूप मोठी या ठिकाणी जी उलथापालथ आहे ती महाराष्ट्राच्या राजकारणात झालेली आहे, याचाही आपण साकल्याने विचार करणं गरजेचं आहे. आता पाहूया आपण नॅशनॅलिस्ट काँग्रेस पार्टी सोळा पॉईंट एकाहत्तर टक्के मतं या ठिकाणी दोन हजार एकोणीसमध्ये होती आणि आता या ठिकाणी पडलेली आहेत नऊ पॉईंट एक टक्का मतं ही अजित पवार यांची जी राष्ट्रवादी आहे घड्याळ तिला पडलेली आहेत आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अकरा पॉईंट अठ्ठावीस टक्के मते या ठिकाणी मिळाली. या दोघांची जर तुम्ही बेरीज केली तर इथं आपण पाहू शकतो की किती हा यापेक्षा तर प्लस त्या ठिकाणी जाणारा आकडा आहे. त्यानंतर इंडियन नॅशनल काँग्रेस इथं मात्र काय झालेलं आहे, इथं त्या ठिकाणी टक्केवारी घसरलेली आहे, पंधरा पॉईंट पंच्याहत्तर आहे एकोणीसमध्ये आणि इथं आपण पाहतो चोवीसमध्ये बारा पॉईंट बेचाळीस. आता काँग्रेस जे आहे त्या ठिकाणी काँग्रेस फार जागा वाटपामध्ये अग्रेसिव्ह होतं किंवा काँग्रेसला असं वाटलं की लोकसभेत आपल्याला खूप मोठं यश मिळालेलं आहे आणि आता आपल्याला देखील त्या ठिकाणी जास्त जागा मिळाल्या पाहिजे आणि यश मिळालेलं मिळेल अशी त्यांना त्या ठिकाणी अपेक्षा होती, पण असं न होता त्यांच्या जागांमध्ये एकूणच जी आहे ती घट झालेली आपल्याला थोडीशी ते पाहायला मिळते, इथं आपण पाहू शकतो. तर अशा पद्धतीनं अनेक मतदारसंघांमध्ये हे सगळं घडलेलं आहे, याचा विचार करणं गरजेचं आहे. आजही जनतेच्या मनामध्ये असंतोष आहे, आजही लोकांना त्या ठिकाणी असंतोष आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा आरक्षणाचे प्रश्न असतील किंवा वेगवेगळे त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील, हे प्रश्न जशास तसे आहेत. जनतेनं व्यवस्थित कौल देखील दिलेला आहे, परंतु हा सगळा जो रोष आहे किंवा हा सगळा या ठिकाणी जो विरोध आहे तो विरोधकांना एकत्र करता आलेला नाही. त्यांच्यातील सुंदोपसुंदीमुळं अशा प्रकारचा निकाल लागला असं त्या ठिकाणी मला वाटतं. आणि हे मतांचं विभाजन झालेलं आहे हे आपण पाहिलं पाहिजे. भाजपमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा जो मतदार आहे तो इंटॅक्ट आहे, तो फुटलेला नाही आणि याचा फायदा भाजपला निश्चितच त्या ठिकाणी झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे एक महत्त्वाचं कारण या ठिकाणी मला वाटतं. तुमच्या मतदारसंघामध्ये काय स्थिती आहे किंवा तुम्हाला कोणतं अजून दुसरं महत्त्वाचं कारण वाटतंय, प्लीज कमेंट करून खाली कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.